Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये देखील मी आपल्या रोजच्या बोलण्यातील काही मराठी वाक्ये इथे लिहिलेली आहेत आणि मग आता या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आता हे ट्रान्सलेशन आपण नेहमीच त्या वाक्याचा काळ ओळखून आणि त्याच्या रचनेनुसार करत असतो. त्यामुळे मला असं वाटते की हे जे आपण ट्रान्सलेशन करत असतो ते तुमच्या आता सहजपणे हळूहळू लक्षात येत असेल आणि तुम्हीसुद्धा आता अशा प्रकारचे जे मराठी वाक्य असतात आपल्या दैनंदिन जीवनातील ते इंग्रजीमध्ये बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करत असाल. तर इथे बघा, आता मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेले आहे, मी आज काहीही खाल्लेले नाही. तर सर्वात आधी तर मग हे जे वाक्य आहे त्या वाक्याचा काळ कोणता आहे ते आपण ओळखत असतो. तर आता इथे बघा, सर्वात आधी तर हे जे शेवटचं शब्द आहे नाही, नाही हा शब्द असला म्हणजे मी तुम्हाला सांगितलेला आहेच की ते जे वाक्य असते ते नकारार्थी वाक्य असते आणि आहे नाही म्हणजेच हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. आणि इथे जे शब्द दिलेला आहे खाल्लेले नाही म्हणजेच खाल्लेले नाही म्हणजेच हे जे वाक्य आहे ते पूर्ण वर्तमान काळातील आहे हे यावरून आपल्या लक्षात येते. मग पूर्ण वर्तमान काळामध्ये इंग्रजीमध्ये जेव्हा आपण एखादं वाक्य तयार करतो तेव्हा त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहिणार आहोत. तर सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये म्हणत असतो कर्ता. त्यानंतर आता हा पूर्ण काळ आहे त्यामुळे पूर्ण काळामध्ये आपण हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणून आपण इथे घेणार आहोत हॅव किंवा हॅज. त्यानंतर आता हे वाक्य होकारार्थी आहे का नकारार्थी? नकारार्थी वाक्य आहे. मग नकारार्थी वाक्य असलं म्हणजे आपण त्या वाक्यामध्ये नॉटचा उपयोग हा करत असतो. सहाय्यकारी क्रियापदानंतर आपण नॉट हा शब्द वापरत असतो. त्यानंतर पूर्ण काळामध्ये आपण नेहमी क्रियापदाचे तिसरे रूप वापरत असतो. हे लक्षात ठेवायचं की पूर्ण काळ कोणताही असो, मग तो साधा वर्तमान काळ, सॉरी पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ किंवा पूर्ण भविष्यकाळ यापैकी कोणताही काळ असला तरी तिथे क्रियापदाचे तिसरे रूप हे वापरले जाते. आणि सर्वात शेवटी मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच आपण त्याला मराठीत म्हणतो कर्म. तर अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन या रचनेनुसार होणार आहे. तर सर्वात आधी मग सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण वापरत असतो आय. मग आय नंतर आपण कोणतं सहकारी क्रियापद वापरतो? ह्या वापरत असतो. म्हणजेच हे येणार आहे have not. पण आपण have not असं न घेता याचं संक्षिप्त रूप घेणार आहोत, ते म्हणजे हॅवंट, HAVE आणि N'T, haven't. I haven't. Have not ऐवजी काय घेतलं आपण संक्षिप्त रूप? हॅवंट. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे?
क्रियापदाचे तिसरे रूप. मग आधी क्रियापद कोणतं आहे? खाल्लेले, म्हणजेच मूळ क्रियापद आहे खाणे. मग त्यासाठी आपण इंग्रजीत काय वापरतो? ईट हा शब्द वापरत असतो. मग ईट हा V1 form आहे. त्यानंतर एट, ATE, eight हा V2 form आहे. आणि V3 form कोणता आहे मग? Eaten, EATEN, eaten हा V3 form म्हणजेच क्रियापदाचे हे तिसरे रूप आहे. I haven't eaten. आता बघा, ऑब्जेक्ट तर इथे नाही आहे, मग शब्द राहिलेले कोणते आहे? आज काहीही. मग आता काहीहीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? एनिथिंग. बघा, एनिथिंग आणि आजसाठी टुडे, म्हणून आपण ते सर्वात शेवटी इथे लिहिणार आहोत टुडे. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये तयार झालेलं आहे. I haven't eaten anything today. अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकता. आता बघा, नेक्स्ट सेंटेन्स आहे, त्याने तुला काही सांगितले का? बघा, आता अशा प्रकारे एखादी काही गोष्ट वगैरे असली तर आपण एखाद्याला विचारतो की त्याने मग तुला काही सांगितले आहे का, किंवा सांगितले का असं इथे दिलेलं आहे, सांगितले का असं दिलेलं आहे. मग हा इथे प्रश्न दिलेला आहे. मग हा प्रश्न कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे त्याआधी ओळखायचं. आता याचे उत्तर कसं येणार आहे? हो किंवा नाही असं येणार आहे. त्याने तुला काही सांगितले का? सांगितलं असेल तर आपण अर्थातच हो म्हणू किंवा नाही म्हणू. म्हणजेच हा येस नो टाईप म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. मग आता कोणत्या काळातला आहे? हे बघा, इथे दिलेलं आहे क्रियापद कोणतं आहे? सांगितले. म्हणजेच हे जे क्रियापद आहे त्याचं शेवटचं अक्षर कोणतं आहे? ले. मग बघा, ल, ला, ली, ले, लो अशा प्रकारचं अक्षर, शेवटचं अक्षर जर क्रियापदाचं असलं तर तो कोणता काळ असतो? भूतकाळ असतो. हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. म्हणजेच हा प्रश्न आहे साध्या भूतकाळातली आणि हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. म्हणजेच याची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने होणार आहे. भूतकाळामध्ये जे सहाय्यकारी क्रियापद असते त्या क्रियापदाने या प्रश्नाची सुरुवात होणार आहे. मग भूतकाळी सहाय्यकारी क्रियापद आपण कोणतं वापरतो? डीड. मग डीड नंतर आपण काय घेत असतो? त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, त्याला आपण मराठीत कर्ता म्हणतो. त्यानंतर आपण घेत असतो V1 form म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण म्हणतो कर्म. सर्वात शेवटी काय द्यायचं आहे? Question mark. मग अशा प्रकारे या प्रश्नाचे मग रचना येणार आहे. मग आता सर्वात आधी तर आपण डीड हे सहाय्यकारी क्रियापद इथे वापरणार आहोत. डीड, त्यानंतर इथे कर्ता कोणता आहे? सब्जेक्ट, त्याने. मग त्यानेसाठी आपण इंग्रजीमध्ये ही हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Did he. त्यानंतर आता इथे घेणार आहोत क्रियापदाचे पहिले रूप. मग आधी क्रियापद कोणतं आहे? सांगितले म्हणजे सांगणे. मग त्यासाठी आपण कोणता शब्द वापरतो? टेल. इंग्रजीमध्ये टेल हा शब्द वापरतो, तो आपल्याला त्याच्या V1 फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. बघा, आता हा जरी साधा भूतकाळ असला तरी इथे डीड आल्यामुळे इथे क्रियापदाचे पहिले रूप हे वापरले जाते. नाहीतर तुम्ही म्हणाल की भूतकाळामध्ये तर आपण क्रियापदाचे दुसरे रूप वापरतो, पण इथे पहिले रूप का वापरले आहे? कारण इथे आपण डीड वापरलेला आहे, म्हणून इथे क्रियापदाचे पहिले रूप आपण वापरत असतो. मग आता त्यासाठी आपण काय वापरतो शब्द सांगण्यासाठी? टेल. तो आपण पहिल्या फॉर्ममध्येच इथे लिहिलेला आहे, did he tail. त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजे कर्म काय आहे? तुला. तुलासाठी मग आपण इंग्रजीत वापरतो you. Did he tell you. आणि मग राहिलेला शब्द आपण घेत असतो. इथे राहिलेला शब्द आहे काही, त्यासाठी आपण वापरतो एनिथिंग. बघा, शेवटी द्यायचं आहे प्रश्नचिन्ह म्हणजेच question mark. Did he tell you anything? त्याने तुला काही सांगितले का? अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे इंग्रजीमध्ये तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, मी चहा पित आहे. बघा, आता सर्वात आधी तर कोणता काळ आहे? शेवटी काय आलेला आहे? आहे. म्हणजेच हा कोणता काळ आहे? वर्तमान काळ आहे. त्याचप्रमाणे पीत आहे म्हणजेच चहा पिण्याची क्रिया ही सुरू आहे. म्हणजेच सुरू असणे, क्रिया सुरू असणे तेव्हा तो कंटिन्युअस टेन्स असतो. म्हणजेच हा कोणता काळ आहे? चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळातील मग हे वाक्य आहे. मग आता याची रचना कशी येणार आहे ते आपण सर्वात आधी लिहून घेणार आहोत. बघा, आता सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील, एम किंवा इज किंवा आर. हे सहाय्यकारी क्रियापदापैकी एक क्रियापद आपण कर्त्यानुसार घेत असतो. त्यानंतर चालू काळामध्ये आपण क्रियापदाचे ING form असलेले रूप हे घेत असतो, म्हणजे क्रियापदाला ING प्रत्यय लावलेला असतो. त्यानंतर सर्वात शेवटी आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. तर अशा प्रकारे ह्या वाक्याची मग इंग्रजीमध्ये रचना येणार आहे. आता इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण काय वापरतो? आय. त्यानंतर आय नंतर वर्तमान काळामध्ये केव्हाही कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरलं जाते चालू काळात? एम. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I am. त्यानंतर क्रियापदाचं ING प्रत्यय असलेलं रूप आपल्याला घ्यायचं आहे. मग क्रियापद बघायचं. क्रियापद आहे पीत म्हणजेच पिणे. मग पिण्यासाठी आपण इंग्रजीत ड्रिंक हा शब्द वापरतो. त्याचा ING form काय येणार आहे? ड्रिंकिंग. I am drinking. मी पित आहे. मग ऑब्जेक्ट काय आहे? काय पित आहे? चहा पित आहे. म्हणजेच इथे चहासाठी आपण इंग्रजी शब्द वापरतो tea. I am drinking tea. मी चहा पित आहे.
अशा प्रकारे. किंवा इथे तुम्ही काही मी कॉफी वगैरे लिहिलं, चहाऐवजी ते कॉफी असलं, दूध असलं, तर तुम्ही इथे मग टीऐवजी कॉफी किंवा मिल्क किंवा ज्यूस असं वापरू शकता. शब्द चेंज करायचा फक्त इथे, अशा प्रकारे. त्यानंतर आता बघा, मी काहीच पाहिले नाही. आता सर्वात आधी याचा काळ ओळखायचा. सर्वात आधी तर इथे काय शब्द आलेला आहे? नाही, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे. नाही असलं म्हणजेच ते वाक्य नकारार्थी असते. त्यानंतर पाहिले नाही, ल ला ली ले लो, इथे ले आलेला आहे, म्हणजेच हा काळ कोणता आहे? भूतकाळ. भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. मग आता याची रचना कशी येणार आहे? सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो कोणत्याही वाक्यामध्ये. वाक्य इंग्रजीमध्ये तयार करताना मराठीतही कर्ताच असतो आणि इंग्रजीमध्ये सुद्धा आपण काय घेत असतो? कर्ताच घेत असतो. त्यानंतर आता इथे नकारार्थी वाक्य असते तेव्हा आपण नॉट वापरतो, पण आपण कर्त्यानंतर लगेच नॉट घेतो का? नाही. तर त्यासाठी आपल्याला इथे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद वापरावं लागणार आहे, म्हणजेच ते कोणतं आहे? डीड. त्यानंतर काय घेऊ आपण? नकारार्थी असल्यामुळे नॉट. बघा, did not असं येणार आहे इथे. त्यानंतर आता मी मागे तुम्हाला सांगितलं मागच्या वाक्यामध्ये की डीड आलं म्हणजेच क्रियापदाचं पहिलं रूप येत असते. V1 form म्हणजेच काय? क्रियापदाचे पहिले रूप. त्यानंतर शेवटी काय घेत असतो आपण? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. शेवटी फुल स्टॉप द्यायचा म्हणजेच पूर्णविराम. बघा आता या रचनेनुसार आता ह्या वाक्याचे इथे ट्रान्सलेशन करायचे. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो आय. त्यानंतर नकारार्थी आहे म्हणून आपल्याला काय घ्यायचं आहे? Did not. पण इथे did not न घेता आपण त्याचं संक्षिप्त रूप काय घेणार आहोत? डिडंट. spokenenglishमध्ये सहसा आपण संक्षिप्त रूपच बोलताना वापरत असतो नकारार्थी वाक्य. I didn't. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. क्रियापद कोणतं आहे? पाहिले म्हणजेच पाहणे. त्यासाठी आपण इंग्रजीत वापरतो शब्द सी. सी म्हणजेच काय? पाहणे. I didn't see. Object नाही आहे पण एक शब्द राहिला आहे, तो कोणता आहे? काहीच किंवा काहीही. त्यासाठी आपण शब्द वापरतो इंग्रजीमध्ये एनिथिंग. बघा, आणि मग नंतर फुल स्टॉप. अशा प्रकारे वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट झालेलं आहे. I didn't see anything. मी काहीच पाहिले नाही किंवा मी काहीही पाहिले नाही. मग अशा प्रकारे तुम्ही इंग्रजीमध्ये हे बोलू शकता. असं मराठीतून जर वाक्य तुम्हाला बोलायचं असलं पण तेच इंग्रजीतून बोलायचं आहे तर मग I didn't see anything असं तुम्ही बोलू शकता. आता लास्ट सेंटेन्स बघा, क्वेश्चन आहे, तू केव्हा जाणार? बघा आता अशा प्रकारचा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला आपल्या विचारत असतो किंवा आपल्या बोलण्यात येत असतो. सर्वात आधी तर हा जो प्रश्न आहे तो प्रश्न तुम्हाला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये याचे उत्तर यायचे आहे. मग सर्वात आधी तुम्हाला काय करायचे आहे की हा प्रश्न कोणत्या काळातला आहे ते ओळखायचं आहे. त्यानंतर इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजेच याचा अर्थ असा की हा जो प्रश्न आहे तो WH टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच सर्वात आधी इथे तुम्हाला प्रश्नार्थक शब्द वापरावा लागणार आहे. आणि काळ कोणता आहे ते सुद्धा आता मला वाटतं की तुम्हाला ओळखता येईलच. मग आता अशा प्रकारे याचा काळ ओळखून आणि रफ तुम्ही त्याचं स्ट्रक्चर लिहून इथे मग डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून यायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण वेगवेगळ्या काळातील मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन त्याच्या रचनेनुसार कसे करायचे ते समजावून घेतले. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.